एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्या दोघांमधील भांडणात माझे सँडविच होते एकीकडे एकनाथ खडसे हे माझे सासरे आहेत तर दुसरीकडे गिरीश महाजन हे वडिलांसारखे ते मला मुलगी म्हणतात दोघांमधील वाद कसे कमी होतील असाच प्रयत्न मी करते अशी प्रतिक्रिया केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी दिले मुक्ताईनगर नगर, नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्ष माझ्यासोबत ताकदीने उभा आहे त्यामुळे मुक्ताईनगरमध्ये भाजपचा नगरसेवक होईल असे देखील रक्षा खडसे यावेळी म्हणाल्यात तिथे आणि नेत्यांचा जो विषय राहिला तर आता जसं आम्ही पक्ष आहे सगळे पक्षांचे एकमेकांशी संबंध असतात त्याचा अर्थ असा नाही होत की त्यांना सपोर्ट जात आहे ठीक आहे नाथाभाऊंचा विषय तो वेगळा आहे नाथाभाऊनच्या विषयाच्या संदर्भात मी इथे जास्त काही बोलणार नाही पण आणि नेहमी मी कधी ह्या भानगडीत पडली पण नाही कारण की एका बाजूने नाथाभाऊ माझ्या सासरे आहेत तर मला नेहमीच त्यांचा आदरही आहे दुसरीकडे गिरीश काका आहे आज ते माझे वडिलांसारखे आहे मला मुलगी मानतात आणि आमच्या पक्षाचे ते नेते आहेत तर ते पण मला तेवढेच जवळचे आहेत यामध्ये नक्की सँडविच माझं होतं पण मी नेहमी प्रयत्न करते की दोघांचे वाद कसे कमी होतील पण पक्षाच्या कामासाठी मी कधी कॉम्प्रोमाइज केलं नाही आणि म्हणून ह्या निवडणुकीमध्ये पण मी पूर्ण ताकदीने मुक्ताईनगरमध्ये शिंदेगटासोब समोर मी भारतीय जनता पार्टीचं पूर्ण पॅनल उभं केलेलं आहे आज आदरणीय देवेंद्रजी माझ्यासोबत आहे आदरणीय गिरीश भाऊ गिरीश काका माझ्यासोबत आहे भाजपचे सगळे लोक आमच्या सोबत आहेत संजीव भाऊकडे निवडणुकीची जबाबदारी आहे संजीव भाऊ सावकारे सोबत आहे म्हणजे भाजपचे सगळे आमचे पदाधिकारी माझ्या सोबत आहे आणि मुक्ताईनगर मध्ये आम्ही ताकदीने लवू चोपड्यातल्या चो, विजयाबद्दल किती